अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, Annapurna माता. Annapurna मातेची मूर्ती प्रत्येक घरात असावी का? आपल्या घरात जर Annapurna मातेची मूर्ती असेलच तर आपण त्यांची स्थापना जी असते देवघरामध्ये कोणत्या ठिकाणी करावी? Annapurna मातेच्या खाली जे तांदूळ आपण ठेवत असतो त्या तांदळांचं काय करावं आणि आपण पूजा कोणकोणत्या दिवशी करू शकतो? बरेचसे प्रश्न बऱ्याच महिलांना पडलेले असतात. आणि मूर्ती कशी असावी, कोणत्या धातूची असावी, किती उंचीची असावी, असे बरेचसे जे प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की प्रत्येक घरामध्ये Annapurna मातेची मूर्ती ही हवीच. आपल्या मेन जे देव असतात देवघरामध्ये तुमच्याकडे कुठल्या मूर्ती, कुठले टाक काय आहेत ते माहिती नाही. तुम्ही तुमच्या सवडीनुसार किंवा तुमच्या टाक जे असतात ते तुमच्या घरानुसार घेऊ शकतात किंवा फोटो तुम्ही घेऊ शकतात. मात्र जे महत्वाचे देव जे असतात आणि ते म्हणजेच पाच देव जे असतात ते आपल्या देवघरामध्ये असावेत. पहिले म्हणजेच गणपती बाप्पा, दुसरे म्हणजेच बाळकृष्ण, तिसरे Annapurna माता आणि चौथी म्हणजे शिवलिंग किंवा शिवपिंडी जी असते ती, आणि पाचवी म्हणजेच पाचवी मूर्ती किंवा फोटो जो असतो तो आपल्या गुरूंचा असावा. ह्या ज्या गोष्टी असतात ह्या असाव्यात, पण चार मूर्ती ज्या असतात मुख्य मूर्ती आपल्या देवघरामध्ये नक्कीच असाव्यात. आता Annapurna मातेची मूर्ती असणं म्हणजेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, धनधान्य आणि आपल्या घरातील अन्न जे असतं ते कधीही संपत नाही. त्यासाठी Annapurna मातेची स्थापना किंवा Annapurna मातेची मूर्ती जी असते ते आपल्या देवघरामध्ये असावी. Annapurna मातेच्या नावातच अर्थ दडलेला असतो. Annapurna म्हणजे अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं आणि त्या जर आपल्या घरात असल्या तर आपल्या घरामध्ये कशाची ब्रह्मांडामध्ये जे काही आहे त्याची कमी पडत नाही, हे लक्षात घ्या. ज्यांच्या घरात मूर्ती नसेल त्यांनी नक्कीच आणून घ्या. तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग जो असतो या दिवशी नक्कीच आपण Annapurna मातेची मूर्ती आणू शकतो. आता मूर्ती कशा स्वरूपात असावी तर तुम्हाला सांगेल, मूर्ती ही पितळी असू शकते चालेल, पंचधातूची असेल चालेल, चांदीची देखील तुम्ही आणू शकतात. तुमच्या बजेटनुसार, तुमच्या पैशांच्या सगळं नियोजनानुसार तुम्ही आणू शकतात, त्यात काही अडचण नाही. फक्त मूर्ती ही भरीव असावी आणि साडेतीन इंच जो असतो भाग आपला तीन साडेतीन इंचापर्यंत असावी. आणि सगळ्यात महत्वाचं, जर तुम्हाला कळतच नसेल तर आपला जो मधला बोट असतो हा, या बोटाच्या उंची इतकी असावी, त्यापेक्षा जास्त नसावी. या पद्धतीने तुम्ही मूर्तीचं म्हणजे आपल्याजवळ साधी आणि सोपी पद्धत जर म्हटली तर मधला बोट आपला जो असतो त्या उंचीची मूर्ती तुम्ही आणू शकतात. या पद्धतीने एवढ्या उंचीची मूर्ती तुम्हाला चालेल, त्यापेक्षा जास्त उंचीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवायला चालणार नाही. आता मूर्ती आणल्यानंतर आपण तिची स्थापना करायची. श्रीसूक्त वगैरे असतं, श्रीसूक्त म्हणून तुम्ही स्थापना करू शकतात. मंगळवारी जसं तुम्हाला सांगितलं शुक्रवारच्या दिवशी पौर्णिमेला किंवा गुरुपुष्यामृत योगाला तुम्ही स्थापना करू शकता तुमच्या देवघरामध्ये. आता ठेवताना कशी ठेवावी तर Annapurna मातेची जी जागा असते देवघरामध्ये, आता पहिल्या पायरीवरती गुरूंचं स्थान असतं, दुसऱ्या पायरीवरची पायरीनुसार जर तुम्ही ठेवत असणार तर दुसऱ्या पायरीवरती टाक असतात. नसेल जरी ठेवत तर तुम्हाला सांगेल, आपण बसतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पा सगळ्यात आधी, इथे तुम्हाला मी फोटो असेल तर नक्कीच टाकेल. आपल्या उजव्या हाताला सगळ्यात आधी गणपती बाप्पा, गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला बाळकृष्ण, त्यांच्या उजव्या बाजूला Annapurna माता आणि Annapurna मातेच्या उजव्या बाजूला महादेवांची पिंड असते. महादेवांची पिंड ही उत्तरेला शेवटच्या ठिकाणी असते, कारण त्यांचा निमुळता भाग जो असतो तो जलाधारीचा असतो. महादेवांची जलाधारीच्या नंतर एकही देव ठेवले जात नाही, हे लक्षात घ्या. म्हणून ते लास्टला शेवटी ठेवले जातात, त्यांच्या बाजूला Annapurna माता. तर बऱ्याच ताईंचा प्रश्न असा येईल की ताई माझ्या घरात महालक्ष्मी माता आहे किंवा कुलदेवीची मूर्ती आहे, मग मी कुठे ठेवू, तर म्हणजे त्या ठेवल्या तर चालेल का? तर नक्कीच तुम्हाला सांगेल, बाळकृष्ण आणि Annapurna मातेच्या मध्ये जी जागा असते तिथे तुम्ही ठेवू शकतात, काही हरकत नाही. तुमच्या घरात जर महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तिथे तुम्ही स्थापना म्हणजे कायमची ती जागा करू शकतात. फक्त एवढं लक्षात घ्या की आपण देव ठेवताना अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. आता Annapurna माता ठेवत असताना देवघरामध्ये तांदळात ठेवत असतो आपण, बरोबर? तर तांदळामध्ये एका वाटीमध्ये तांदूळ घ्या आणि आपले तांदूळ घेऊनच त्यामध्ये Annapurna माता आपल्याला ठेवायची आहे. तांदूळ जे असतात तांदूळच आपण वाटीमध्ये ठेवू शकतो का किंवा दुसरे धान्य जे असतं ते ठेवू शकत नाही का, अशा बऱ्याच लोकांचा प्रश्न असेल. तर तांदूळ हे मांगल्याचं प्रतीक असतं, त्यामुळे तांदूळ हे ठेवलेलं अति शुभ मानलं जातं. तसंच शुक्राचं प्रतीक देखील मानलं जातं. शुक्र म्हणजे काय, आपल्या घरातील धनधान्य संपत्ती याचं प्रतीक म्हणजे तांदूळ असतं, म्हणून आपल्याला तांदूळ तिथे ठेवायचे असतात. तुम्हाला हवं असेल तुम्ही गहू सुद्धा ठेवू शकतात, पण या प्रकारे धनधान्य म्हणजे शुक्राचं प्रतीक, शुक्र ग्रह हा प्रबळ बनण्यासाठी तांदूळ ठेवले जातात, त्याचं एक रिझन असतं. म्हणून आपण तांदूळ भरून ठेवायचे एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये तुम्हाला Annapurna मातेची मूर्ती ठेवायची आहे. आता आपण ही स्थापना किंवा हे तांदूळमध्ये ठेवलेले जे तांदूळ असतात ते केव्हा बदलवावे, तर तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा या दिवशी बदलवू शकतात. ते तांदूळांचं काय करावं, तर आपल्या जे साठवलेले तांदूळ असतात जास्तीचे त्यामध्ये थोडे टाका, म्हणजेच आपल्या धनधान्याची वृद्धी होत असते.
थोडे तांदूळ असतील त्याचा भात किंवा मग आपण खीर बनवू शकतो. भात जर बनवत असणार तर त्या दिवशी आपल्या घरात सात्विक भोजन असेल त्या दिवशी तुम्ही तो भात बनवू शकतात, या पद्धतीने उपयोग करू शकतो. आता त्यानंतर तुम्हाला सांगेल Annapurna मातेचं एवढं महत्व का दिलं जातं तुम्हाला माहिती आहे का? श्री Swamisamarth महाराज एका वेळी जेव्हा जनतेला अन्न कमी पडत होतं, खूप सुंदर अशी कथा आहे, एखाद दिवशी मी नक्कीच सांगेल तुम्हाला, बखरमध्ये दिलेली आहे. तर कमी पडत असताना Annapurna मातेचं रूप Swamisamarth महाराजांनी घेतलेलं होतं आणि Annapurna मातेचं रूप घेऊन त्या लोकांना अन्न पुरवठा हा पूर्ण केला होता. अगदी कमी जेवण बनवलेलं होतं तरी देखील महाराजांनी Annapurna मातेचं रूप घेतलं होतं, म्हणून सगळ्या जनतेला ते अन्न पुरवठा झालेला झालेला होता. आणि म्हणूनच आपण बऱ्याच ठिकाणी बघत असतो महाराजांचं एक रूप जे असतं ते स्त्री तत्वामध्ये असतं किंवा साडीमध्ये बरेच ठिकाणी बघत असतो, असं देखील एक रूप बघायला मिळतं. तर ते रूप जे आहे ते Annapurna मातेचं रूप आहे हे लक्षात घ्या. म्हणून प्रत्येक घरामध्ये Annapurna माता जी असते तिचं रूप असावं. आणि तुम्हाला एक सांगेल, तुम्हाला जर शक्य झालं तर आपलं किचन जे असतं तर किचन मध्ये सुद्धा तुम्ही Annapurna मातेची मूर्ती ठेवू शकता. तुमची जर जागा असेल, तुम्हाला सोय असेल ठेवायला तर नक्कीच एक काच तुम्ही असा फिट करून घ्या आणि ती जागा म्हणजे ईशान्य कोपरा जो असतो किचनचा तिथे तुम्ही ठेवू शकतात. पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्यभाग जो असतो कोपरा तो ईशान्य मानला जातो, त्यामध्ये देखील तुम्ही Annapurna मातेची स्थापना करू शकता. रोज तुम्हाला दिवा धूप दीप दाखवायची आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर मात्र नक्कीच म्हणजे तुम्हाला सांगेल बरेच लोक हे देवघरात ठेवत असतात, मात्र साऊथ मध्ये जर आपण गेलो तर Annapurna मातेची स्थापना जी असते ती किचन मध्ये केलेली असते आणि तिथे पूजा केली जाते. तर आपल्या सोयीनुसार आपण करू शकतो, तशी काही हरकत नाही. तर आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपण Annapurna मातेची स्थापना करू शकतो. फक्त एवढंच सांगेल की आपल्या घरात Annapurna मातेचं स्थान असणं खूप महत्वाचं असतं. Annapurna माता ही पार्वती मातेचंच एक रूप आहे. आपल्या घरामध्ये कधीही जे धनधान्य असतं, जे आपला किराणा असतो ते कधीही कमी पडत नाही. फक्त एवढं सांगेल, मूर्ती आणताना मात्र भरीव आणावी, पोकळ कधीही कुठलीही मूर्ती आणू नये. जर तुमच्या घरात Annapurna माता असेल तर दुसरी तुम्ही आणू नका, एकच मूर्ती आपल्या देवघरात ठेवायची असते. बऱ्याच महिलांना बघा लग्न होतं तेव्हा बाळकृष्णाची आणि Annapurna मातेची मूर्ती ही माहेराहून देण्यात येते आणि बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की आम्ही ती मूर्ती ठेवावी का, तर नक्कीच आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो. त्या बदल्यात आपण थोडे एकवीस रुपये किंवा एकावन्न रुपये त्या बदल्यात आपण कुठल्या तरी मंदिरात दान करू शकतो, अशा पद्धतीने करू शकतो. कारण एक मुलगी जेव्हा सासरी जाते तर ती Annapurna मातेच्या स्वरूपात आई वडील त्यांचं तिचं दान करत असतात आणि ती आपल्या सासरी सगळ्यांना अन्न पुरवठा जो असतो तिच्या हाताने पुरला गेला पाहिजे म्हणून ती प्रथा चालत आलेली होती. आणि दिलेली असेल तर काही हरकत नाही, तुम्ही त्या बदल्यात दान करा तरी देखील चालेल.
किंवा बऱ्याच महिलांना जर मिळाली नसेल तर मग आम्हाला मिळाली नाही तर ते मनात शंका घेऊ नका. तुम्ही स्वतःच्या पैशाने मूर्ती आणली तरी देखील चालेल. तर या गोष्टी असतात. बऱ्याच महिलांना बाळकृष्णाची मूर्ती देखील आपल्या माहेराहून मिळ-, मिळालेली असते, गणपती बाप्पा मिळालेले असतात. तर मग आपण क-, त्यांची पूजा करावी का, हा देखील एक प्रश्न असतो. तर नक्कीच तुम्ही ठेवू शकता तुमच्या देवघरामध्ये. त्या बदल्यामध्ये थोडे का असेना पैसे आपण मूर्तीच्या बदल्यामध्ये ते दान म्हणून आपण एखाद्या मंदिरात दान करा तरी चालेल. कारण शेवटी आई वडिलांचं पण मन जपणं खूप आवश्यक असतं. लग्नाच्या वेळी ह्या गोष्टी देण्यात येतात आणि त्यांचं मन दुखलं नको जायला पाहिजे म्हणून आपण ह्या गोष्टी करायच्या आणि आपण इकडे दान स्वरूपात त्या बदल्यात पैसे दान करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगेल की Annapurna माता जी आहे त्यांचं आपण नक्कीच आपल्या घरामध्ये स्थापना करू शकता. तुम्हाला पूजा करायची असेल तर शुक्रवार जो वार असतो हा Annapurna मातेचा पूजा करायचा खूप महत्वाचा दिवस मानला जातो. नक्कीच त्या दिवशी Annapurna मातेचा तुम्ही पूजा अर्चा, कुंकुमार्चन असतो, कुठलाही विधी करू शकतात. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री Swamisamarth.